सोलापूर महानगरपालिकेच्या महापौरपदी विनायक कोंड्याल यांची तर उपमहापौरपदी ज्ञानेश्वरी देवकर यांची शुक्रवारी बिनविरोध निवड झाली आहे.
सोलापूर महानगरपालिकेच्या महापौर आणि उपमहापौर पदाची निवड प्रक्रिया पीठासन अधिकारी गणेश निऱ्हाळी यांच्या उपस्थितीत पार पडली. यावेळी एम I am आणि शिवसेनेच्या उमेदवारांनी माघार घेतली. त्यामुळं विनायक कोंड्याल यांची महापौरपदी तर उपमहापौरपदी ज्ञानेश्वरी देवकर यांची बिनविरोध निवड झाल्याची घोषणा पीठासन अधिकारी गणेश निऱ्हाळी यांनी केली.
साठी जे उमेदवार होते प्रियदर्शन बाळासाहेब साठे यांनी आपली उमेदवारी मागे घेतलेली आहे. दुसरे उमेदवार जे होते ते हत्तुरे तौफिक बाबूमिया यांनी आपली उमेदवारी मागे घेतलेली आहे. सद्यस्थितीमध्ये महापौरासाठी एकच उमेदवार श्रीमान कोंड्याल विनायक रामकृष्ण यांचा उमेदवारी अर्ज राहिला असल्यामुळे सध्या मतदानाची आवश्यकता नाही. त्यामुळे कोंड्याल विनायक रामकृष्ण यांची सोलापूर महानगरपालिकेचे महापौर पद म्हणून महापौरपदी नियुक्ती झालेले मी पीठासीन अधिकारी म्हणून जाहीर करतो.
दरम्यान समान निधी देण्याच्या अटीवर आम्ही महापौर उपमहापौर निवडणुकीतून माघार घेतल्याची माहिती शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांनी दिली. महापौर निवडीनंतर नूतन महापौर विनायक कोंड्याल हे महापौर पदावर विराजमान झाले. यावेळी जोरदार घोषणाबाजी समर्थकांनी केली. या प्रसंगी सर्व पक्षीय नेत्यांनी नूतन महापौर विनायक कोंड्याल यांचा सत्कार केला. दरम्यान यावेळी विविध नगरसेवकांनी अभिनंदनपर भाषण केलं.
विनायक कोंड्याल साहेबांना अतिशय त्यांचा स्वभाव सगळ्याला घेऊन जाणार आहे. अतिशय मितभाषित, कधीही ते रागावताना मी बघितलं नाही. ते रागात जरी असले तरी हसतात आणि खुशीत जरी असले तरी हसतच असतात. त्याच्यामुळे डोक्यात कोंड्याल साहेबांच्या काय चाललंय ते अजून मला वाटतं वहिनी साहेबांना बी कळालं नाही, त्याच्यामुळे बाकीच्यांना तर कळालं खूप दूरच आहे. पण एक सांगतो, विनायक कोंड्याल यांनी याआधी सोलापूरकरात सोलापूर रुग्णालय इथं अतिशय बऱ्याच रुग्णांची सेवा सुद्धा त्यांच्या हातून झालेली आहे. सोलापूरच्या सोलापूर रुग्णालय इथं त्यांनी एक संचालक म्हणून काम करत असताना बऱ्याच लोकांना न्याय दिलेला आहे. याच पद्धतीनं एक युवा उद्योजक म्हणून सोलापूरकर त्यांच्याकडे बघत असताना मला आशा आहे की त्यांच्या या पदाचा जो अधिकार आहे ते सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून ते येणाऱ्या काळामध्ये त्या अधिकाराचा वापर करतील. जिथे जिथे सोलापूरकरांना अडचण वाटेल तिथे विनायक कोंड्याल स्वतः धावून जातील.
चला, शेवटी आम्ही देखील एम I am देखील कुठल्या पक्षात असो, राष्ट्रवादी असो, शिवसेना शिवसेना आम्ही सर्वजण आपल्या आपल्या प्रभागातनं आपल्या आपल्या भागातनं निवडून आलो. जरी तुम्ही सत्याऐंशी असला साहेब, तुम्हाला यश आहे, भारतीय जनता पार्टीचं यश म्हणावं लागेल, तुम्हाला शुभेच्छा. पण आम्हाला देखील पंधरा लोकांना कमी समजू नका. आम्हाला ज्या ठिकाणी विकासाचं काम असेल विनायक दादा शंभर टक्के सहकार्य करू, पण चुकीचं या सभागृहामध्ये होत असेल तर या ठिकाणी आम्ही आहे. जिथं विरोधला विरोध असेल, तुमचे माझ्या घराण्याचे कोंड्याल काकाचे असतील, तात्यांचे असतील, महेश अण्णाचे असतील, घराण्याचे संबंध आहे, पण सभागृहामध्ये या तुम्ही आता सर्व शहराचे महापौर झालात, त्यामुळे सोलापूर शहराच्या वतीनं तुम्हाला विनंती करतो की आपण सर्वांना घेऊन चला, एकशे दोन नगरसेवकाला समान निधी द्या, ही ज्या ठिकाणी अपेक्षा.
शहनशाह शाहजहूर आणि सिद्धेश्वर महाराजच्या शहर आहे. इथे हिंदू मुस्लिम सर्व मिळून राहतात. म्हणून तुमच्याशी आपल्याशी विनंती आहे की आपण सर्व समान निधी आम्हाला द्याल. आणि आमचे जे हत्तुरे साहेब आणि आमचे आमचे हत्तुरे साहेब आणि बाबा आमच्या आसिफ शेख, आसिफ पीर अहमद शेख यांनी पाठीमागे घेतले हे एक अटीवर शर्तीवर की तुम्ही आम्हाला सर्व सन्मान निधी देणार आहेत. माननीय महापौर साहेब, हे आमच्या तुमच्याशी अपेक्षा आहे. माननीय महापौर साहेब, इथे गोरगरिबी जास्त आहे आणि पाणीचा प्रश्न आहे, ड्रेनेजचा प्रश्न आहे, रोडचा प्रश्न आहे और सर्व प्रश्न इथे आहे. स्मार्ट सिटीच्या नावाने काम बरोबर झालेला नाही, रोडचा, ड्रेनेजचा, ते तुम्ही बघा महापौर साहेब, लक्ष द्या तुम्ही. आणि हे चार वर्षाच्या काळात काय काय गलत घडले ते तुम्ही बघा. आणि सर्व काळाचे चार वर्षात आम्ही हे पण काढणार आहोत. माननीय महापौर साहेब, तुम्ही महिलांना जास्तीत जास्त निधी देणार, आमची तुमच्याशी अपेक्षा आहे. महिलांना तुम्ही सर्व सन्मान तुमच्या बरोबर घेऊन जा.
नूतन महापौर विनायक कोंड्याल यांचा आमदार देवेंद्र कोठे यांनी सत्कार करून त्यांना शुभेच्छा दिल्या.